महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती चांगल्या प्रमाणात झालेली आहे. तर ही भरती प्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज केलेल्या महिला निकालाची वाट पाहत आहेत. तर जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. अंगणवाडी सेविका भरतीसाठी हजारो उमेदवारांनी अर्ज सादर केले आहेत. सध्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची यादी 5 मार्च रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. लवकरच पात्र उमेदवारांची निवड होणार असून यादीतील महिलांवर 10 दिवसांच्या आत आक्षेप नोंदवण्याची संधी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अंतिम निवड घोषित केली जाईल. इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रयत्नशील असून 12वीचे गुण, पदवी, संगणक ज्ञान व अनुभव यासारख्या निकषांवर निवड होणार असल्याने कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार शक्य नाही असं या ठिकाणी चित्र दिसून येत आहे. 12वीला अधिक टक्केवारी मिळालेल्या उमेदवारांना प्राधान्य मिळण्याची शक्यता असली तरी पदवीधर उमेदवारांना 10 अतिरिक्त गुण दिले जात आहेत. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकेचे पद महिलांसाठी व बालकांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी विशेष पात्रतेची गरज भासते. सध्या गावखेड्यात उच्च शिक्षित आणि सक्षम उमेदवार उपलब्ध होत असले तरी फक्त 12वीतील गुणांवर भर दिल्यास इतर पात्र उमेदवारांवर अन्याय होण्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि या भरतीची अंतिम यादी म्हणजे निकाल हा लवकरच लागणार आहे. ज्या महिलांना जास्त मार्क पडतील त्याच महिला या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून त्यांचा नंबर लागणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांनाच मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.